नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. कार्यसम्राट आमदार राहुल पाटील यांच्या वतीने मोफत बस सेवा सुरू करण्यात आली. ज्येष्ठांसाठी व रुग्णांसाठी ही मोफत बस सेवा सुरू करण्यात आली. मेडिकल कॉलेजला जाण्यासाठी मोफत बस सेवा आमदार राहुल पाटील यांनी सुरू केली आहे. दिनांक 10 जून रोजी या शहरातील कारेगाव नाका, रायगड कॉर्नर, गणपती चौक, विसावा कॉर्नर येथे बस थांबे करून पाटीचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ शिवसैनिक सामाले, रामराव डोंगरे, दाजी, शुभम हाके, मकरंद कुलकर्णी, तेवर अण्णा, भाऊ बेंडे, रामेश्वर अवचार, पवन पारवे, आनंद सरकटे, शत्रुघ्न डोकरे, ऋतुराज भोसले आदीसह पदाधिकाऱ्यांनी यावेळी परिश्रम घेऊन बस थांब्याचे उद्घाटन केले. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
चे कार्यसम्राट आमदार माननीय राहुलजी पाटील साहेब यांनी ज्येष्ठ नागरिकाकरता जे त्यांच्या हॉस्पिटलमध्ये जाण्याकरता ज्येष्ठ नागरिकांसाठी इथे मोफत बस सेवेचं एक स्टॉप आमच्या रायगड कॉर्नरला इथे त्यांनी दिलं, त्याबद्दल मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि त्यांच्या हातून असेच कार्य घडत राहो ही त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संकल्पनेतून ज्येष्ठ नागरिकांच्या मंचाच्या अनुषंगाने मेडिकल कॉलेजला येण्यासाठी जाण्यासाठी मोफत बस सेवा चालू केलेली आहे आणि मेडिकल कॉलेजवर जाण्या येण्यासाठी मोफत बस सेवा कारेगाव नाका, बस स्टँड, रायगड कॉर्नर आणि गणपती चौक आणि विसावा कॉर्नर अशा ठिकाणी थांबे बसचे केलेले आहे, जेणेकरून ज्येष्ठांची कुचंबना होऊ नये किंवा ऑटोवाले किंवा इतर ह्यांची सेवा व्हावी, जेणेकरून त्यांना एक मोफत सेवा देण्यात यावी. कारण वयानुसार आजार होते, वयानुसार त्यांची भरपूर हे होते, त्यांना त्रास होते. हे त्रास होऊ नये ज्येष्ठ नागरिकांना किंवा इतरांना सुद्धा, ह्या माध्यमातून ही उपक्रम आमदार राहुल पाटील साहेबांनी राबवलेला आहे. याच्यात बराचसा प्रतिसाद मिळत आहे आणि याचा पूर्ण आपल्या सगळ्या प्रभाग 10 असेल इतर सब याच्यातून लाभ घ्यावा एवढंच बोलतो. आणि माझी
चे कार्यसम्राट आमदार डॉक्टर राहुल पाटील साहेब यांच्या संकल्पनेतून सर्व ज्येष्ठांसाठी व सर्व रुग्णांसाठी परभणी ते मेडिकल कॉलेज RP hospital येथे रुग्णांसाठी मोफत बससेवा सुरू करण्यात आली. या बससेवेचा आज सर्व ज्येष्ठांच्या हस्ते बस स्टॉपचा आपण उद्घाटन समारंभ पार पडला. तरी मी सर्वांचे धन्यवाद देतो, उपस्थितांचे आभार मानतो.